तिकडे पळायला आल्या बाहेरच. आज तुमचं काय ऐकत नाही वाटतं.
घ्या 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 घ्या, 8 वाजता येऊ द्या, बस चल.
घ्या घ्या, बोलवा की मम्मीला. अरे बापरा.
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
Guys, good morning, welcome to my new vlog. काय झालंय? माझा चेहरा जरा सुजलाय गाईज. हे बघा, काय तर चावले त्या चेहऱ्याला, सुजलाय. कशामुळे सुजलाय काय समजाना. काय झालं तुझ्या चेहऱ्याला? मधमाशा चावल्या होय? सारखं हे करत. हो हो हो, अगं बापरे, हां चावला होय काय तर चेहऱ्याला? चेहऱ्याला काय तर चावले. माझं पिल काय झालं? आलोच. काय चावले काय माहीत. काल रात्रीपासून असंच आहे चेहरा त्याचा. गप्पा हो का? ओहो ओ पसरलं लगेच वरती तांगडा करून. हे तुला शोभते का? सुजलाय कसला चेहरा बघितला. चला जाऊया फिरायला. चल. अगं बापरे, मधमाशा चावले असणार. लय अवघड आहे, काय करायचं. मॉर्निंग वॉकिंग लावलोय. चेहरा बघ कसा झाला याचा, लयच गपचा झाला चेहरा. अजून सूर्य यायचा आहे, दर्शन व्हायचे सूर्याचे, सूर्यदेवाचे. चलो बघू. ए चल, हलका होतोय. पण वातावरण बघू शकता गाईज, एकदम शांत सुंदर मस्त झाले. तरी उन्हाळ्यात जरा हिरवळ कमी झाल्या, नाहीतर मस्तपैकी हिरवळ सगळीकडे दिसली असते.
हे बघा झालेलं आहे ड्रिल मशीन. चल या इकडे या. सूर्य उगवलेला आहे. इकडे इकडं इकडे या. मातीत लोटते माकड तोंड. पटकनाला घेऊन जातो आणि आंघोळ करून फ्रेश होऊया. चला इकडे ये. येत नाही, ऐकत नाही माकडे.
अजून सुज आहेच र.
आहेत की सूज आहे अजून, सुजलाय चेअर. बघू.
काय झालं पिटूला एवढं सुजलं? काय झालं पिटूला? माझ्या काय चावलं?
काय समजा ना, ले घासून होत नाही, आगा व्हायची परत भडकायची.
पचुकलाय.
चला पप्पा तर यायला आलेले आहेत. दिसेल का पांढरं बरोबर नारळ झाडाच्या मधनं यायला आलेले आहेत साहेब. 7 वाजून गेलेले आहेत साहेब, इथं पसरलेले आहेत. मम्मीचं चाललेलं स्वयंपाकाची तयारी झालेलीच दिसते. स्वयंपाक झालेला दिसतो बरं का, नाश्त्याची तयारी चालू आहे. चला चहा पिऊ, फ्रेश हो.
हा तेच की.
काय शेंगदा चालले, या की नाश्ता करायला.
ये पटके ना.
मम्मीला बोलायला कुठे आहे मम्मी? तेव्हा तिकडे पळायला आल्या बाहेरच. आज तुमचं काय ऐकत नाही वाटतं आज.
घ्या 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 घ्या. 8 वाजले.
घ्या घ्या बोलवा की मम्मीला.
ते येऊ द्या, बसू चल.
अरे बाप
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
बापरा, येऊ दे नाही तर बसू द्या मग, घ्या तुम्हाला पाहिजे तेवढं आहे.
I I I काय आ मग एवढं कशाला करणार आहे?
मी थोडंच खाणार आहे लेना. हां तुम्हाला मग काय.
मी काय एवढा खातोय? हे काय
अरे बापरा, आज उपीट आहे आणि एकदम गच्चम गच्च केले, संपवाच हो एकदमच पटकन, म्हणजे टेन्शन नाही म्हणणार.
हे काय थोडं केलं मी.
एकदा गच्च करायचं संपलं की विषय संपला म्हणतात.
किती उपयोग आहे?
उपीट भरपूर आहे,
4 माणसाचा नाश्ता केलाय.
4 काय 5-6 जणांचा आहे. नाश्ता केवढा असतोय, अशा प्लेटीत नाश्ता असतोय. ये बा प्लेट बघितलं का नाश्त्याची, पप्पा आणि पप्पांची नाश्त्याची प्लेट.
राहिलं तर बघू,
हा
राहिलं तर बघू. चला.
राहिलं तर राहणारच. आणि चला खाऊया. इकडं आज साहेब चालल्यात आमच्या कारभार सांभाळायला. चला
हे टाकीतलं गार झालंय ना पाणी आता.
हे करमुळेला काय तर दिसते बघा. काय करमुळेला बघू बघ यार, लपवा लागलाय काय तर आहे करमुळेला.
ते पडलं.
बघू करमुळेला काय
काय नाही, अंगठे काय
बघू कसले अंगठे कधी घातला
चांदीचे, चांदीचे अंगठे,
हम्म हम्म
अंगठी बघितले का करंगुळीची?
चांदीचे अंगठे ते कॉस्मेट
हो बघितलं का? हा बघितलं का? तर आता काय बोलणार नाही हो.
बघितलं काय तुमचं घेऊन
सगळं बघितलं.
आम्ही कॉलेजमध्ये घालत असताना आम्हाला टपोरी छपरी म्हणत होते ना, आणि आता आता काय आमच्या पण घातलं कोणी?
तुमच्याच आहे ते. हा ड्रायव्हर मध्ये सगळ्या तुमच्या ड्रायव्हर मध्ये तुमच्या सगळ्या पडले त्या अंगठ्या.
आमच्या जाईन म्हणते मग घातलं कोणी? आपण घातली कोणी?
शायनिंग ती पट्टा बेल्ट बारका पट्टा लबरजा ही अंगठ्या हेच की
हा हा अरे हे काय मग हे काय हे आहे का ना शायरी मग?
You very chalak bro. हाँ, बहुत चालाक.
नाही, शायनिंग झाली नाही.
हे पाणी पिऊन भांडी बाहेर नेऊन ठेव.
ये बघा, हे आता अशा वेळी काय बोलणार नाही ना.
काय बोलायचं सकाळ सकाळी कामा बघा.
हा
चिल्लाता क्यों रे इलेक्शन में?
हे महत्वाचं आहे.
दररोज तेच तेच एकामेकाच काढत बसायचं आणि आपल्या आपली जे तिची कामं जे ते बघत बसा. चला दुसऱ्याच्या कामात व्यस्त करू नका.
आता का आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान वाटते वाटते शहाणी.
अरे बापरा,
बाहेर बाहेर मला टाइम लागला.
तिकडल्यासाठी या की मग त्यासाठी या की
चल
तेवढं कधी हालायचं
बरं झाले कस एक पॅन्ट एक कमी करायची
करा आहे तिथं बांबुरे.
आणि हे अशी काढायची कशी हे जेवण ही हे बघा
हा
मग रेनकोटच म्हणताय
दुसरा रेनकोट माझं काढ.
प्लॅस्टिकचं आहे ते.
प्लास्टिकच पावसाला पाहिजे
हे प्लॅस्टिकचं द्या म्हणते तर हे नवं हे भिजून जाते सगळा.
आता ही नुसतं आत भिजते या
हे रेनकोट आहे आम्हाला गंडवलंय,
सर.
आम्हाला कॅपिटल सी बनवलं. ऐक
असलं
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
असला तर नसेल तर राहू चल.
हा असलं नसलं तर
अहो एवढा पाऊस कुठं आहे त्याला? हो
पॅन्ट बदलून घेऊन जाऊ, कट करून घ्या पटकन मग.
बरोबर तुझ्याकडे देतो की
कोणाला
ये क्या बात करता है यार?
हे बा माप तुमचं का नाही माझं?
माझं माप आहे की सर.
मग काय कटलं घंटा माप आहे. किती लागतात काय समजा ना बाबा, आम्हाला म्हणतात.
आहे का नसेल तर राहू दे चल.
चला जीवया. मी आज आहे घरी मस्तपैकी फ्रेश होतोय. काय फ्रेश आणि कसलं. आत्ता आलोय पप्पांची गाडी सर्व्हिसिंग करून. तर काय सांगायचं, आणि बाहेर वातावरण झाले पावसाचं, बघू शकता एक नंबर झाले बघा, ढगाळ वातावरण एक नंबर. पाऊस बिऊस सुरू झालेला आहे, म्हणजे सुरू नाही होणारच आता, गरज ते म्हटल्यावर. चला जीवया मग तुम्हाला भेटूया.
तिथले लिंबू घे.
खाऊया जीवया. आज आहे स्पेशल बघू शकता. आहा तोंडाला पाणी सुटले बा या डोळ्यावरनं सांगेल ते.
काय नको मला आहे.
हो का? चला जीव वडा खाऊ मस्तपैकी आणि झोपू द्या आम्हाला शांतपणे. चलो तर मम्मी आता गरमागरम चपात्या करते. आज खायला डाळ कांदा स्पेशल, चपाती भाकरी स्पेशल वडा आणि एक वांग्याचं कालवण आहे आणि इथं भात रोजच्यासारखा. चला सुरू करू, खाऊया आज.
तुम्हाला पाहिजे गरम करू द्या.
चला चला गाईज, ब्लॉगला संपूया. गडी लांबच बघतोय आलाय. ब्लॉगला संपू. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय बाय गो, बाय मन, बाय मन, बाय म्हण की बाय नाही. Bye guys.